बीड शहरामध्ये बीड शहर आयल्यान वर दोन किलोमीटरचा रस्ता आहे त्याचं काम गेल्या दोन वर्षापासून रखडलेलं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते नगर नाका या दरम्यान एकही यू टर्न केलेलं नाहीये या ठिकाणी जिल्हाधिकारी असेल पंचायत समिती असेल सामाजिक न्याय भवन असेल न्यायालय असेल समाज या ठिकाणी तब्बल पंचवीस कार्यालय आहेत वयोवृद्ध अपंग यांना जर जायचं म्हणलं ऑफिसमधनं बाहेर तर तब्बल दीड ते दोन किलोमीटरचा समोर कार्यालय असूनही वळसा मारावा लागतो ज्यांच्याकडे स्वतःची दुचाकी वाहनं आहेत चारचाकी वाहनं आहेत त्यांना केवळ चक्कर पडते मात्र जे आर्थिक दृश्य दुर्बल आहेत त्यांना मात्र हा आर्थिक भुं आहे आहे प्रश्नी वारंवार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेला आहे आणि कार्यकारी अभियंता भोपळे जे आहेत त्यांना सांगितल्यानंतर ते का तांत्रिक कारण दाखवतात की राष्ट्रीय मार्गावर दुभाजे करता येत नाही मात्र आम्ही पाहिलं आहे बार्शी नाक्यापासून जालना रोडपर्यंत पाच सहा ठिकाणी दुभाजक आहेत त्यामुळे आमची अशी विनंती आहे की या नगर रोडवर जिल्हाधिकारी कार्यालय सामाजिक न्याय भवन तहसील कार्यालय आणि पंचायत समिती हे मेन मेन ठिकाण आहेत ज्या ठिकाणी लोक आपल्या गारांना घेऊन येतात त्यांना त्या ते ठिकाणी करणे करण्यात यू टर्न करण्यात यावे असं आमची मागणी आहे आज आम्ही सगळे निदर्शन करणार आहोत काळामध्ये तीव्र आंदोलन आणि लोक रस्त्यावर येतील आणि जिल्हाधिकाऱ्यासमोर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांची गाडी चालू त्यांनाच आपण जाऊ देणार नाही कार्यालयामध्ये